नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सुट्टीवर आलेल्या लष्करी जवानाचा प्रियकराच्या मदतीने त्याच्याच पत्नीने हातपाय बांधून विष पाजलंय. या घटनेनंतर या लष्करी जवानाने 15 दिवस जीवन मृत्यूच्या यातना सहन करत अखेर त्याचा काल मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर गावकरी काय म्हणतील, गावकऱ्यासमोर कसं जायचं या भीतीने प्रियकराने देखील विषारी औषध पिऊन आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र याच पत्नीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हातपाय बांधून विष पाजण्यात आलेल्या जवानाचा अखेर मृत्यू झालाय. पत्नी आणि पत्नीच्या प्रियकराने मिळून हे धक्कादायक कृत्य केलंय. जवानाच्या मृत्यूनंतर आता पत्नी आणि त्याच्या प्रियकरावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमर देसाई असं मृत्यू झालेल्या जवानाचं नाव असून गेल्या 15 दिवसापासून त्याच्यावर कोल्हापुरात उपचार सुरू होते. मिळालेल्या माहितीनुसार अमर देसाई याच्यावर 18 जुलै रोजी झोपेत असताना विष प्रयोग करण्यात आला होता. झोपेत असतानाच त्याचे हातपाय बांधून त्याला विष पाजण्यात आलं होतं. ही घटना समजताच त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याचे प्राण वाचवण्याचा डॉक्टरांनी आटोकाट प्रयत्न केला, पण ते औषधाला प्रतिसाद देत नव्हते. शेवटी उपचार चालू असताना 15 दिवसांनी त्याची मृत्यूशी झुंज संपली आणि त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. पत्नीनेच आपल्या प्रियकराला सोबत घेऊन जवान अमर देसाई याला विष पाजले होते. मिळालेल्या माहितीनुसार देसाई याच्यावर त्याच्याच पत्नीने विष प्रयोग केला होता. या घटनेची माहिती शेजाऱ्यांना सुरुवातीला समजली. त्यानंतर शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत घराचा दरवाजा तोडला आणि त्याला थेट रुग्णालयात दाखल केलं होतं. त्याच्यावर पुण्यात देखील उपचार सुरू होते, पण अखेर त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर विष प्रयोग करणाऱ्या साथीदाराचा शोध सुरू होता, परंतु त्यानेही विषारी औषध प्राशन करत आपल्या जीवनाचा शेवट करण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर विषारी पत्नीला देखील पोलिसांनी अटक केली आहे.